આ તો તમે તો કબર काय करू काय करू 국민 帶iatra le Mal land Jung

आता कोण आहे भागामध्ये अनेक कामं ही मॅनेज होण्याची पद्धत काही दिवस सुरू आहे आज जिल्हा परिषदच्या प्रशासनाने सत्ताधाऱ्यांना हाताशी धरून आज जी ऑनलाईन टेंडर आहे त्या ऑनलाईन टेंडरमध्ये हार्ड कॉपी स्वतः येऊन देण्यासाठी हा यजब नियम या जिल्हा परिषदने घातलेला आहे आणि त्यामुळे आज सावंदरी पंचायत समितीचं वीस कोटीचं काम होतं ती निविदा भरली होती ही निविदा भरली असताना या ठिकाणी सकाळपासून आठ ते नऊ स्पॉन्सर पहिल्यांदाच जिल्हा परिषदेच्या बाहेर खुर्ची टाकून बसले होते त्याला या जिल्हा परिषदेच्या ओ एस या विभागाच्या ओ एस म्हणजे कार्यालयीन प्रमुखाने तत्वता त्याला दुजोरा दिलेला आहे आणि हे आठ दिवस हे अनेक ठेकेदारांची जर पोलिसांनी स्टेटमेंट घेतली सकाळपासून जी ज्या ऑफिसमध्ये त्यात माहिती की आठ लोकांनी येणाऱ्या प्रत्येक माणसाची कागद तपासून होती ही बाब आम्ही सतीश सावंत संदेश पार्करांत आणि प्रशिक्षण नेतृत्वाखाली ने आम्ही एक आंदोलन जिल्हा अधिकाऱ्यांकडे करत होतो तेव्हा आमच्या कानावर लक्षात आली आम्ही म्हटलो की अर्ध्या रसन जाते एक रसन झाली परंतु नाईला जरी आम्हाला दीड वाजता इथल्या वरचश पोलिसांच्या अधिकाऱ्यांना घेऊन इथे यावं लागलं तेव्हा हे तेव्हा इथल्या यादी आलेल्या ठेकेदारांची हे त्या वारच्या शिबिगाळ करत होते बॉडीगार्ड होते ते होते हो ते आणि त्यामुळे या बाउन्सरांचे इथे कुठलाही संबंध नसताना ह्या सी सी टी व्ही पोलिसांनी तपास आणि त्याचबरोबर या, या सकाळपासून दोन भाजपचे वरिष्ठ नेते या ठिकाणी उपस्थित होते ते सी सी टी व्हीमध्ये दिसेल आम्ही त्यांच्यावर आरोप करणार नाही पण ते सी सी टी व्हीमध्ये दिसेल त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे एकीकडे एक छत्रपती शिवाजी महाराजांचा भ्रष्टाचार करून अशा अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारामुळे हा पुतळा पडलेला आहे काल एका आरोग्याच्या अधिकाऱ्यांवर ह्या अधिकाऱ्यांवर कारवाई करून आरोग्याच्या एका महिला कर्मचाऱ्यावर कशा पद्धतीने बोलला आपण सगळ्यांनी बघितलं आणि त्यामुळेच ज्या सगळ्या कामामध्ये जिल्हा प्रशासन आहेत बांधकाम सगळ्या कामामध्ये टेंडर मॅनेजमेंट पद्धत होते आणि आज सकाळपासून साडे अकरापासून इथले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत जे बांधकाम विभागाचे प्रमुख आहेत ते सकाळपासून फोन स्विच बंद करून साडे अकरा मी अकरा वाजता त्यांना एका कामासाठी फोन केला होता अकरा वाजता फोन लागला परंतु हे बाउन्सर आल्यापासून साडेअकरा आतापर्यंत ते स्विच फोन स्विच ऑफ करून आहेत आणि त्यामुळे ह्याला पुष्टी येते त्यामुळे या कामाच्या आठ ठिकाणी माहिती घेते आठ ठेकेदारांनी हे अर्ज भरलेले आहेत त्यांना कार्यालयाला मुदतवाढ द्यावी अर्जासाठी आठ दिवसाची आणि अशी पद्धत येणार या बाउन्सर वर या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे संदेश साहेब साहेब म्हणजे ते बाउन्सर इथे काय करत होते असं तुमचं म्हणलं आणि बाउन्सर आमचं काय करत होते पोलिसांचं काम आहे खरं तर या पोलिसांच्या हकेच्या अंतरावर जिल्हा पोलीस प्रमुखांचं कार्यालय आहे एक अर्धा किलोमीटरमध्ये जिल्हा पोरस्चं पोलिस आहे असं असताना साडे अकरा ते दोन वाजेपर्यंत बाउन्सर आठ बाउन्सर धुमाकून राहत होता एखाद्या कार्यालयामध्ये तर इथे प्रशासनावर कोणचा अंकुश आहे पोलिसांचा कोणावर अंकुश आहे हा खरं तर आता विषय आहे त्यामुळे आम्ही तक्रार पोलिशा पोलिसांनी सुमोठं तक्रार दिली पाहिजे या अधिकाऱ्यांनी सुमोठ तक्रार केली पाहिजे नाहीतर आम्ही उद्या स्वतः आम्ही पोलिस स्टेशनला येऊन संदर्भात जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत की सामान्य जिल्ह्यातल्या कर्म जिल्ह्यातले जे ठेकेदार आहेत त्या ठेकेदारांना कामं न करता अशा पद्धतीने मॅनेज होऊन जातात आज वैभववाडीचा आपण बघितलं पंचायत समितीचं कार्यालय थपाथफा गळत आहे अशाच या या निकृष्ट कामामुळे त्यामुळे अशी निकृष्ट कामं झाली जलजीवन मिशनचं एकही एक एक काम पूर्ण नाही आहे आणि त्यामुळे ह्या जिल्हा प्रशासनाचे अधिकारी जिल्हा आज ते किती वाजता येणार आहेत रे बाबा तुमचे एक्झिक्युटिव्ह किती वाजता येणार आहे येणारच नाही कुठली मिटिंग आहे गेलं रे भाटकर गेलं ना